बहीण आहे ती द्राक्षाची. चांगली असते, शरीराला थंड असते. पित्तनाशक.
चला मंडळी, आज गावरान घरगुती स्वाद क्लाउड किचनमध्ये मी आपल्याला आज खेकडीचं सूप दाखवणार आहे. तसंच आता खेकड मी खेकडी तयार करून घेतलेली आहे. जर पूर्ण तुम्हाला तशा तयार करून पण पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तसं आपण एक दिवस बनवू, पण तुम्हाला मी आज खेकडचं सूप दाखवते. चला मी आता खेकडी कशा साफ करून घेतलेल्या आहे ते दाखवते तुम्हाला. चला बघूया आपण. चला हे बघा, हे असे मोठे अंगठे मी असे साईडला काढून घेतलेले आहेत. याचे छोटे अंगठे असतात, ते छोटे अंगठे मी असे दळून घेतलेले आहेत, बघू शकता. हे दळून पूर्वी कसं आहे, खलब दगडी खलबत्त्यात कुटून मग हे करायचे. हे बघा, म्हणजे हे पूर्ण आपलं जे जीवनसत्व असतं खेकडच्या याच्यातलं, जे आपले गुडघेदुखी वगैरे सांधेदुखी, खेकड खूप उपयुक्त आहे, खूप पौष्टिक आहे खायला आपल्याला. तर मी हे असं काढून घेते. मस्त अशी चाळणी आहे आमच्याकडे स्पेशल, हे चाळणीने चाळलं जातं. एक म्हणजे अगदी काहीच कचकच वगैरे काही लागत नाही ते खेकडीचं, खूप मस्त चाळलं जातं. आणि मेन खेकडीचा जिवाळा हे मांद, त्याच्यामध्ये हे पिवळं मांद निघतं खेकडीच्या याच्यात. हे खूप म्हणजे खूपच पौष्टिक संजीवनी जरी म्हटलं तरी चालतं. हे तुम्ही असं समजा थोडंसं मीठ टाकून गॅसवर एखाद्या छोट्याशा कढईत असं परतवून घेतलं भुर्जीसारखं, आणि असं जरी चमच्याने पोरांना खायला दिलं तर खूप उपयोगी आहे. याच्याने खोकला, दमा वगैरे खूप मस्त लवकर क्लिअर होतो. आणि ह्या बाकीच्या खेकडी बघा मी अशा साफ करून घेतलेल्या आहे, हे बघू बघू शकता. चला मी आता आपल्याला सूप बनवायला शिकवते. चला मग आता बनवूया आपण सूप. मी पातेलं ठेवून घेतलेले आहे. आता त्याच्यात आपण आता हे गॅस चालू करून घेऊया आणि हे आता टाकून मीठ आणि हळद टाकून हे उकळून घेऊया आता आधी आपण. चला मी आता हे टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला हे असं हलवत राहायचं आहे. आता त्यात चवीनुसार मीठ घालूया आपण, थोडीशी हळद, आणि आता आपल्याला हे छान असं उकळून घ्यायचंय. चला मी आता उकळी आल्यावर दाखवते तुम्हाला. चला बघा आता आपलं हे सूप ओतून घेतलेलं कसं उकळलं, आणि ते उकळल्यावर जसं आपण अंडे वगैरे कसं शिजवतो वगैरे तसं तो आतला जो खेकडच्या याच्यातला भाग असतो तो असा बांधला जातो, म्हणजे पाण्याने अंड जसं शिजतं तसं. आता आपल्याला याच्या हे बाजूला काढून घ्यायचं आहे, एका बाउलमध्ये ओतून घेऊया आता आपण हे. चला आता बघा आपण एका बाउलमध्ये आता हे पातेल्यातलं असं ओतून घेतलेलं आहे. आता याला आपण छान ग्राइंड करून असं एक जीव करून घेऊया.
चला बघा, आपण हे ग्राइंड करून घेतलं, कसं छान एकजीव झालं बघू शकता तुम्ही. चला आता आपण सूप टाकून घेऊया. पातेल्यात मी आता हे तेल टाकून घेतलेलं आहे असं. चला आता जिरे टाकून घेऊया. जिरे तडतडले की लगेच हिंग थोडासा, लगेच असा आपला बारीक कापलेला कांदा, कांदा छान परतवून घेऊया आता. चला कांदा छान परतवला गेलेला आहे. आता आपलं हे असं लसूण खोबरं थोडंसं छोट्या मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतलेलं आहे आणि ते आता असं छान परतवून घ्यायचं. ते पण लसूण खोबरं परतवत आलं, बघू शकता तेल सुटायला लागलं. आता तसंच आपण थोडीशी ही लसूण, हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर अशी ही पेस्ट ही पण थोडीशी टाकूया. ही पण तशीच थोडीशी परतवून घेऊया. चला बघा छान परतवले गेले. आता पेस्ट पण तेल सुटलेले आहे. आता हे जे मांद आहे खेकडचं पिव पिवळं, हे आपल्याला याच्यातच असं छान परतवून घ्यायचं आहे. कोणी कोणी असं नुसतं मीठ टाकून गरम करून पण खातात, पण याच्यात जर टाकलं तर सूपला अजून छान टेस्ट येईल. मी असं परतवून घेते याला पूर्ण. चला बघू शकता त्याला पण छान तेल सुटलं. आता आपण थोडंसं अगदी चवीनुसार, एवढी अगदी सूप आहे म्हणून त्याला अगदी थोडंसं एवढं एवढंच लाल तिखट, थोडीशी परत हळद आणि ते असं परतवून घेऊ आणि त्याच्यात आपल्या या खेकडी परतवूया. या अशा छान परतवून घ्यायच्या आहे. चला हे एकीकडे आपलं परत थोडं फ्राय होतंय तोपर्यंत. चला बघा मस्त कसं छान तेल सुटलेलं आहे, मस्त फ्राय झाले अंगठे खेकडी मस्त एकदम छान फ्राय झालेले आहेत. आता आता आपण त्याच्यात हे सूप ओतून घेऊया. मैत्रिणींनो हे सूप नक्कीच करून बघा तुम्ही, खूप मस्त आणि पौष्टिक, खूप खरं तर म्हणजे शरीराला मटण आणि चिकनपेक्षा खेकडी आणि मासे खूप पौष्टिक असतात, खाल्लेच गेले पाहिजेत. मी तर म्हणते खेकडीवर आणि माशावर जर जास्त भर दिले आपण तर कसं आहे, आपले हे जॉईंट पेंट वगैरे खेकडीमध्ये खूप चांगले गुण असतात, म्हणून खेकडी पण खाल्ली पाहिजे आणि माशामध्ये सुद्धा खूप छान गुण असतात, मासे पण खूप खाल्ले गेले पाहिजे. तर चला आता एक उकळी घेऊन घेऊया आपण आणि थोडीशी मस्त बारीक कोथिंबीर कापून आपण या सूपवर टाकून घेऊया. चला कसं मस्त बघा, मस्त सूप झालेलं आहे. हे असं नुसतं प्यायला खूपच मस्त लागतं आणि खेकडी या सूपसोबत खाऊन घ्यायच्या. चला आता कोथिंबीर कापून आपण टाकूया त्याच्यावर. चला आता अशी छान कोथिंबीर टाकून घेऊया आणि थोडंसं असं मिक्स करून घेऊया. बघा उकळी पण आली त्याला. आता आपलं खेकडचं सूप तयार आहे. आता याच्या पुढची व्हिडिओ जर तुम्हाला खेकडचा रस्सा भाजी बघायची असेल तर त्याच्यासाठी तुम्ही कमेंट करा, आवर्जून कमेंट करत चला. म्हणजे तुम्हाला काही नवे अजून काही बघायचं आहे का, नवीन कोणती डिश बघायची का, तर तुम्ही तसं सजेस्ट करा, म्हणजे मी बनवेल आणि व्हिडिओ अपलोड करेल. तर आपलं सूप बघा रेडी आहे. भाजी पण खूप अप्रतिम बनवते मी आणि खेकडी साफ करण्यापासून त्याच्यापासून जर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर तसा कमेंट करा तुम्ही. चला आता उकळून गेलेले आहे आता आपलं सूप छान बघू शकता. आता आपण गॅस बंद करून देऊया. चला आता आपण बोलूया. चला मंडळी, आजचं खेकड सूप आपल्याला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच कळवत चला. आणि तुम्हाला जर पूर्ण म्हणजे असं खेकडचा रस्सा भाजी, खेकडी साफ करणं सर्व पूर्ण प्रो असा पूर्ण व्हिडिओ जर बघायचा असेल तर आपण तो तसा व्हिडिओ पण बनवू. तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि याचा आपलं आजचं सूप कसं झालेलं होतं याच्या पण कमेंट करत चला, कारण मी खरंच सांगते जसं जमेल तसं मी बनवते व्हिडिओ आणि अपलोड करते. तर तुमचा सपोर्ट मोलाचा आहे, मी प्रत्येक व्हिडिओत म्हणते. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ शेअर करत चला. म्हणजे शेअर केल्यानंतर कसं आहे, बाकीच्या लोकांनाही बिचाऱ्यांना कळेल. आणि खेकडी म्हणजे खूप पौष्टिक वस्तू आहे, हे खेकडी आपण खाल्ल्याच गेल्या पाहिजेत. तर आजचं खेकड सूप कसं वाटलं तुम्हाला आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करत चला, कारण कमेंट केल्याने एक वेगळा आनंद मिळतो की मला काय काय कमेंट आलेले आहेत आणि कोण कोण काय काय कमेंट करतं सूपवर ते. चला आता आपण सूप पिऊया, सूप कसं झालंय आता बघूया आपण. चला या तुम्ही पण या सूप प्यायला, मस्त छान सूप झालेलं आहे. असा मस्त वास पण खूप छान सुटलेला आहे सूपचा.
आ हा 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 एक नंबर सूप झालेले, खूप मस्त. मी तर म्हणते सर्दी खोकल्याच्या लोकांनी जर पिलं ना हे सूप तर सर्दी खोकला येऊ मिनिटात गायब होऊन जाईल, इतकं अप्रतिम सूप आहे. तर तुम्ही पण खरंच ट्राय करा. आणि जर तुम्हाला जमत नसेल तर आमच्या गावरान घरगुती स्वाद क्लाउड किचनमधून तुम्ही ऑर्डर करू शकता. नाशिकमधले लोक, आम्ही पाथर्डी फाट्याला आमचं किचन असतं, क्लाउड किचन आमचं. तर तुम्हाला जर खायचं असेल खेकड सूप, खेकडचा रस्सा भाजी, तर आमच्याशी संपर्क करा. आम्ही कमेंट बॉक्समध्ये आमचा नंबर तसा मेन्शन करू. चला मंडळी, धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम करत राहा आणि असेच आम्हाला भरभरून साथ देत राहा. चला धन्यवाद.